साहेब, विधानसभा दोन हजार चोवीसची आपण निवडणूक लढवणार आहात, काय अजेंडा असणार आहे निवडणुकीचा? दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचा काय अजेंडा असणार आहे आपला?
असं आहे, मी आता काँग्रेस पक्षाकडून तिकिटाची मागणी केली आहे. पाच वेळा मी आमदार झालो, मंत्री झालो, खाली पंचायत समितीपासून काम करीत आलो. का काँग्रेस पक्षाचा कार्यक्रम जो अजेंडा आहे ते राबवणं आणि जी विकासाची कामं मी पूर्ण केली, काही अर्धवट राहिली आहेत, या पाच वर्षात कामं कुठली नवीन पूर्ण झालेली नाहीत जुनी, ती कामं पूर्ण करण्याच्या दृष्टीने सर्वसामान्य लोकांना सगळ्या मदत करण्याच्या दृष्टीने पूर्वीपासून जे काम करीत आलो आहे तेच काम यापुढे देखील करण्याची इच्छा अनेक लोकांची मागणी आहे. कारण जे लोक इथं पुढे येतात की किंवा मागं घडलेला प्रकार चुकीचा झाला, पराभव व्हायला नको होता तो झाला, ते भरून काढण्याकरता यावर तुम्ही उमेदवारी मागणी करा, निश्चित आम्ही तुमच्या पाठीशी आहोत असं लोकांकडून मागणी येत असल्यामुळे मी पक्षाकडे अर्ज केलेला आहे.
साहेब, आता नेमकं वीस वर्षामध्ये असं कुठलं काम केलं की जेणेकरून तुमचा मतदारसंघामध्ये गौरव आहे, असं कोणतं काम केलं आपण?
मी जी कामं केली आहेत, मूळ माझा एक उद्देश आहे की हा तालुका माळरानावरचा तालुका, पाण्याच्या सुविधा नव्हत्या म्हणून गाव तिथं तलाव, मध्यम असेल, पाझर तलाव असेल, एका एका गावात चार चार तलाव केले. त्याच्यानंतर पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जिथे नळ योजना घेतला, आरोग्याच्या सुविधा करण्याकरता हॉस्पिटल उघडले, रस्त्याचं काम त्यावेळेस हाती घेतलं. आता रस्ते पाच सहा वर्षात बिघडलेत, कोणी लक्ष दिलेलं नाही. अनेक ठिकाणी अनेक गावाला जाताही येत नाही, अशा प्रकारची अवस्था या तालुक्यात रस्त्याची झालेली आहे. की इतके कामं केली की ह्या गावात आपलं काम नाही असं एकी ठिकाणी, प्रत्येक ठिकाणी मंदिराच्या समोर आपले हे बांधून दिले सभागृह, ह्याच्यामध्ये लोकांना हे करावून अनेक ठिकाणी असं एकही मंदिर मोकळं ठेवलं नाही. ज्या गावात जाल त्या ठिकाणी सभामंडप तुम्हाला समोर दिसेल. असं कोणी म्हणू शकणार नाही की चव्हाण साहेब आपल्या गावातच अकरा केले आमदारमध्ये. अशा प्रकारे पूर्वीपासून पण पंचवीस वर्षीय आमदारकीचे झाले, पंचायत समिती, जिल्हा परिषद, इतर बँका, बँकाचं कर्ज माफ करणं, काही दुष्काळामध्ये बंडिंगचा बोजा चाललेला होता शेतवाला, ते कमी करण्याकरता प्रयत्न केले, असे अनेक कामं केलेली आहेत. ते सांगायला बसलं तर दोन दिवस पुरणार नाहीत. आणि यापुढे देखील लोकांची इच्छा असल्यामुळं मी उमेदवारी मागितलेली आहे.
सत्ताधारी सरकारने नळदुर्ग तालुका निर्मितीसाठी मिनी तालुका करणार अशी घोषणा केली होती. नळदुर्ग तालुका निर्मिती संदर्भामध्ये काय सांगाल?
मी प्रयत्न केला, पण त्या प्रयत्नाला यश येऊ दिलं नाही. हे सर्वांना माहिती आहे कोण आडवं आलं, काय आलं. सुधाकरराव नाईक साहेब सही करायला बसले त्यावेळेस काही नेते मंडळी आले, सांगितले की हा नळदुर्ग तालुका मी असेपर्यंत होणार नाही, म्हणून त्यावेळेस त्यांनी लोहारा तालुका केला.
सध्या लेक लाडकी योजनेचं सरकार अ, योजनेचं सध्या अंमलबजावणी सुरू आहे, फॉर्म भरलं चालू आहे. ही लेक लाडकी योजना यशस्वी होईल का?
आता कसं आहे, ही जी कामं सगळी करायची असतात घोषणा, जसं आम्ही निराधार योजना जाहीर केली, साठ रुपयापासून एक हजार रुपयापर्यंत आलं. आपल्या आंदोलनामध्येच एक हजार लोक आहेत, तालुक्यात वीस हजार लोक आहेत. असं आहे, आपण ज्यावेळेस बजेट बघतो, बजेट बजेटचा अंदाजा घेऊन त्यांनी काय घोषणा केली असेल, यशस्वी होईल न होईल त्याबद्दल मी काय सांगू शकत नाही, पण त्याचा परिणाम निवडणुकीवर काय होणार नाही.
सध्या महाविकास आघाडीकडून अशोक जगदाळे आणि धीरज पाटील हा सुद्धा तिकिटासाठी मागणी केली जात आहे.
असं आहे, तिकिटाची मागणी लोकशाही आहे. जगदाळे काय काँग्रेस पक्षाचा नाही, राष्ट्रवादीचा आहे. ही जागा काँग्रेस पक्षाची आहे. श्रेष्ठी जो निर्णय घेईल तो घेईल.
विरोधकांना काय आव्हान करणार आहे निवडणुकीच्या माध्यमातून? आपण येणाऱ्या निवडणुकीमध्ये विरोधकांना काय आव्हान करणार आहात?
काय आव्हान करायचं, तुम्ही आम्हाला साथ द्या म्हणा त्यालाही, त्यांना काय सोडून आम्ही कुणाला विरोध करायला देखील कधी सोडलं नाही, जवळ घेण्याचा प्रयत्न केला. अनेक एकदा धक्का बसला, अनेक वेळेला निवडून येताना अनेक विरोधकांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. कोणाबद्दल वाईट बोलणं किंवा कुणाला नाव ठेवणं हा आमच्या मनात कधी आलेला नाही आहे. किती शत्रू असला तरी आम्ही कधी कोणाला नावं ठेवलं नाहीत. काय लोकांचा उद्योग आहे नावं ठेवणं, टीका ठेव टीका टिप्पणी करणं, अमुक करणं. ज्यांनी आमच्या मुलावर हल्ले केले ते सुद्धा आम्ही आपसात तडजोड करून मोकळं करून टाकलं. कुणाला कोर्ट कुणीतरी त्याला तुरुंगात जावं, कुठे हे करावं, अशा पद्धतीची वागणूक आम्ही कधी केली नाही.